आणि आता आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावरती घडणाऱ्या घडामोडी आपण पाहणार आहोत वेगवान स्वरूपात. काय पाहू काय चाललंय पाहूयात जगाच्या पाठीवर. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांनी सोमवारी आशा व्यक्त केली की निवडक माजी सोव्हिएत राज्यांची लष्करी युती सीएसटीओ सामूहिक सुरक्षा करार संघटना आणखी विकसित होईल. मॉस्को येथील सीएसटीओ शिखर परिषदेच्या उद्घाटनाच्या भाषणात त्यांनी संघटनेच्या तिसाव्या वर्धापन दिनानिमित्तानं सदस्य राष्ट्रांचं अभिनंदन केलं आणि संस्थेच्या तिसाव्या वर्धापन दिनानिमित्तानं रशियाचे अध्यक्ष सीएसटीओच्या इतर पाच सदस्य राष्ट्रांच्या म्हणजेच आर्मेनिया, बेलारूस, कझाकिस्तान, किर्गिस्तान आणि ताजिकिस्तानच्या नेत्यांचं यजमानपद भूषवत होते. सोमवारी रात्री रशियन लष्करी वाहनांसह अनेक बसेस मारियोपोलमधील अझोवस्टल स्टील मिलपासून दूर जाताना दिसल्या. त्यात नेमकं कोण होतं हे अस्पष्ट आहे, परंतु रशियन संरक्षण मंत्रालयानं जखमींना मॉस्को समर्थक फुटीरतावाद्यांच्या ताब्यात असलेल्या गावात उपचारांसाठी करार केलेला होता. मारियोपोल बंदर शहरातील प्रतिकाराचा शेवटचा भाग असलेल्या विशाल स्टील प्लांटच्या बॉम्ब अवशेषांमध्ये अनेक जखमी युक्रेनियन सैन्य अडकलेलं होतं. अझोवस्टल स्टील प्लांटमधून दोनशे साठ सैनिकांना बाहेर काढल्याचं युक्रेनच्या संरक्षण मंत्री हन्ना मलियार यांनी सांगितलं. रशियाशी लढा देताना हे सैनिक गंभीर जखमी झालेत. त्रेपन्न गंभीर जखमी सैनिकांना नोवाअझोवमधल्या रुग्णालयामध्ये तर मानवतावादी कॉरिडॉरद्वारे अतिरिक्त दोनशे अकरा सैनिकांना आलेनिव्का इथे हलवण्यात आल्याचं मलियार यांनी सांगितलं. युक्रेननं काही व्हिडिओ जारी केले असून त्यात त्यांचं सैन्य रशियाच्या सीमेवरती पोहोचलेलं दिसतंय आणि निळ्या पिवळ्या सीमा चौक्या युक्रेन पुन्हा स्थापित करते. हे फुटेज कुठल्या ठिकाणाचं आहे हे सांगण्यात आलेलं नाही, मात्र खार्किव प्रदेशात याचं चित्रीकरण केलं गेलं असावं असा अंदाज आहे. युक्रेननं पूर्वेकडील रशियन हल्ल्यांना रोखलंय असं या व्हिडिओच्या माध्यमातून युक्रेननं सांगितलं. तर रशियन सैन्यानं पूर्वेकडील झ्यूम शहराजवळ सुद्धा पुढे जाण्याचा प्रयत्न केला, परंतु युक्रेनच्या सैन्यानं त्यांना रोखून धरलं असं युक्रेनच्या खार्किव प्रदेशाच्या गव्हर्नरनं सांगितलं. मॉस्को समर्थित फुटीरतावाद्यांशी लढा दिलेले युक्रेनियन सैनिक या भागामध्ये तळ ठोकून आहेत. युक्रेनने पूर्वेकडील रशियन हल्ल्यांना रोखले आणि मॉस्को कीवची राजधानी ताब्यात घेण्यात अयशस्वी झाल्यानंतर तिथे सुरू केलेली मोहीम सुद्धा मंदावली आहे असं युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी सांगितलं. राजनैतिक आघाडीवर फिनलँड आणि स्वीडन या दोन्ही देशांनी रशियाच्या आक्षेपांना न जुमानता नाटो सदस्यत्वाच्या जवळ आणण्यासाठी पावलं उचललीत. त्या घडामोडींनंतर झेलेन्स्की म्हणाले की वेळ नक्कीच येईल जेव्हा युक्रेनियन लोक रशियाला वास्तविकता ओळखण्यासाठी पूर्णपणे भाग पाडतील. झेलेन्स्की म्हणाले की त्यांना आशा आहे की दावोस येथील जागतिक आर्थिक मंचाच्या बैठकीमुळे युक्रेनला देशाच्या युद्धोत्तर पुनर्बांधणीमध्ये जगाचा पाठिंबा मिळण्यास मदत होईल.
रशियन स्ट्राईकचा फटका बसल्यानंतर तीन दिवसांनी युक्रेनच्या दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं शहर खार्किवच्या उत्तरेला असलेल्या देरहाची गावामध्ये सांस्कृतिक केंद्रामध्ये आग लागली होती आणि ती आग अग्निशामक दलाकडून अजूनही विझवण्यात येते. ही इमारत वितरण बिंदूमध्ये बदलली होती आणि हल्ल्यामुळे ती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. शहरावरती अनेक वेळा गोळीबार झाला आणि मदत वितरण केंद्राला नंतर उरागन रॉकेटनं धडक दिली, ज्यामुळे तीन मजली इमारत पूर्णपणे कोसळली असं दोहार्चीचे महापौर व्याचस्लोव यांनी सांगितलं. फिनलँडच्या सरकारनं नाटोमध्ये सामील होण्याचा आपला इरादा जाहीर केला आणि येत्या काही दिवसात फिनिश संसद या निर्णयावरती शिक्कामोर्तब करेल असं अशी अपेक्षा आहे. त्यानंतर एक औपचारिक सदस्यत्व अर्ज ब्रुसेल्समधील नाटो मुख्यालयामध्ये सादर केला जाईल आणि युक्रेनला आणखी पाठिंबा देण्यासाठी आणि रशियाच्या धमक्यांना तोंड देत नाटोमध्ये सामील होण्यासाठी फिनलँड, स्वीडन आणि इतरांच्या हालचालींवरती चर्चा करण्यासाठी तीस नाटो सदस्य देशातील सदस्यांची बर्लिनमध्ये भेट झाली तेव्हा ही घोषणा करण्यात आली. नाटोनं देशाला आपले लष्करी समर्थन वाढवणं सुरू ठेवलं पाहिजे, म्हणजे युक्रेन हे युद्ध जिंकू शकतं असं नाटोचे सरचिटणीस जेन्स स्टोल्टनबर्ग यांनी म्हटलं. केनिया आता भारत आणि सर्बियामध्ये गव्हाच्या पिठाच्या वाढणाऱ्या किमतीच्या विरोधात पर्यायी बाजारपेठांच्या शोधात आहे. केनिया रशिया आणि युक्रेन यांच्याकडून साठ टक्क्यांहून अधिक गहू आयात करतो, परंतु रशिया आणि युक्रेन यांच्यात सुरू असलेल्या संघर्षामुळे पूर्व आफ्रिकन राष्ट्राला तो गहू मिळणं कठीण झालंय. नारोक काउंटी या देशातील प्रमुख गहू उत्पादक पट्टा आहे आणि रशिया आणि युक्रेनमधून केनियाच्या मोठ्या प्रमाणात गव्हाच्या आयातीमुळे एप्रिलमध्ये महागाई सहा पूर्णांक पाच टक्क्यांपर्यंत वाढली आणि ही दोन हजार सतरा नंतरची सर्वोच्च नोंद आहे. गव्हाच्या पिठाच्या दोन किलोच्या पॅकेटची किंमत एक पूर्णांक एक युएस डॉलरवरून एक पूर्णांक सहा युएस डॉलरवरती पोहोचली आहे. दक्षिण पश्चिम युक्रेनियन शहर ओडेसा इथल्या सेंट मायकल यांच्या ख्रिश्चन ऑर्थोडॉक्स मॉनेस्ट्रीमध्ये सेवेसाठी उपासक उपस्थित होते. या मॉनेस्ट्रीमध्ये सुमारे दोनशे मांजरी आहेत. वंचित प्राण्यांची जबाबदारी घेणं हे आमचं कर्तव्य असल्याचं सुपिरियर मदर सेराफिना यांनी म्हटलं. ओडेसाची ओळख हे मोक्याचं बंदर शहर म्हणून आहे. युद्धाच्या वाईट परिस्थितीतून मोठ्या प्रमाणात हे शहर वाचलंय आणि आजारी किंवा जखमी मांजरांवरती खास नियुक्त केलेल्या खोल्यांमध्ये उपचार केले जातात. या मॉनेस्ट्रीच्या माध्यमातून युक्रेनच्या इतर भागातून ओडेसा इथे स्थलांतरित केलेल्या लोकांसाठी कपडे देखील पुरवले जातात. यात एक वेळ आम्ही पन्नास विस्थापितांना सामावून घेऊ शकतो असं मदर सोरेफिना यांनी सांगितलं. मारियोपोलमधील अझोवस्टाल स्टील प्लांटमध्ये अडकलेले युक्रेनचे सैनिक रशियाविरोधात निकराचा लढा देत आहेत. गेले ऐंशी दिवस त्यांनी रशियन सैन्याला मारियोपोल बंदर शहराचा पूर्ण ताबा घेण्यास प्रतिबंध केला, पण त्यांच्या सुटकेसाठी खूप उशीर होण्याची भीती घरच्यांनी व्यक्त केली आणि युद्ध लवकरच संपेल असा विश्वास सैनिक व्यक्त करत असले तरी त्यांची चिंता कमी होत नाहीये. रशियाशी वाटाघाटी करून लढवय्ये बाहेर काढण्याचं आवाहन त्या आंतरराष्ट्रीय समुदाय समुदायाकडे करतायत. स्टील वर्क्समधील साठ गंभीर जखमी सैनिकांना बाहेर काढण्यासाठी वाटाघाटी करत असल्याचं युक्रेनचे उपपंतप्रधान इरिना वेरेशचुक यांनी सांगितलं.
रशियानं युक्रेनवर केलेल्या आक्रमणाचा स्टील प्लांट भोवती घातलेल्या वेढ्याचा इस्तांबुलमध्ये निषेध करण्यात आला. युक्रेनची परिस्थिती पाहता तुर्कस्तानचे अध्यक्ष रेसेप तय्यप एर्दोगन यांनी मदत करण्याचं आवाहन नागरिकांना केलं. मानवाधिकारांसाठी कार्यरत संस्था, जागतिक स्तरावरच्या नेत्यांनी या गंभीर परिस्थितीकडे लक्ष देण्याचं आवाहन आंदोलक करत होते. स्टील प्लांटमधल्या गंभीर जखमी झालेल्या साठ सैनिकांना बाहेर काढण्यासाठीच्या वाटाघाटी सुरू असल्याचं युक्रेनचे उपपंतप्रधान इरिना वेरेशचुक यांनी सांगितलं. युक्रेनची राजधानी कीव येथील रहिवाशांनी त्यांच्या देशानं युरोव्हिजन गाण्याची स्पर्धा जिंकल्याचा आनंद साजरा केला. युक्रेनियन बँड कलुश ऑर्केस्ट्रानं ही स्पर्धा जिंकली. स्पर्धेच्या भव्य अंतिम फेरीमध्ये पहाटे बँड आणि स्टेफनिया या गाण्यानं इतर चोवीस कलाकारांना मागे टाकलं. मेसेज किंवा युरोव्हिजन ॲपद्वारे घरून मिळालेली सार्वजनिक मतं ही निर्णायक ठरली. युक्रेननं अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी देखील या विजयाचं स्वागत केलं. अटलांटा इथल्या Regeneron International Science and Engineering फेअरमध्ये युक्रेनच्या कीवमधील सोफिया स्मूव्स हिला तिच्या प्रकल्पासाठी रसायनशास्त्रामध्ये चौथं स्थान मिळालंय. ऑर्गॅनोफॉस्फरस आधारित औषधांच्या श्रेणीची कार्यक्षमता सुधारण्यासाठीचा हा प्रयोग होता. त्याचा उपयोग कर्करोगाच्या उपचारांसाठी केला जातो. सुमारे आठ मिलियन डॉलर्सचे पुरस्कार आणि शिष्यवृत्ती जगभरातल्या विद्यार्थ्यांना प्रदान करण्यात आल्या. पंच्याहत्तर हजार डॉलर्सचा सर्वोच्च पुरस्कार फ्लोरिडा इथल्या सतरा वर्षीय रॉबर्ट सॅन्सोन याला देण्यात आला. नाटोच्या सदस्यत्वासाठी फिनलँडचे प्रयत्न सुरू आहेत आणि या पार्श्वभूमीवर फिनलँडचे राष्ट्राध्यक्ष साउली निनिस्टो यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी फोनवरून चर्चा केली आणि पुढील काही दिवसात नाटोचं सदस्यत्व मिळवण्याच्या फिनलँडच्या निर्णयाची माहिती दिली. फिनलँडच्या सुरक्षेला कोणताही धोका नसल्यामुळे लष्करी तटस्थतेचे पारंपरिक धोरण सोडणं ही चूक ठरेल असं रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी शनिवारी केलेल्या भाषणात म्हटलं. फिनलँडच्या अध्यक्षांच्या कार्यालयानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. नाटोमध्ये सामील होण्यासाठी फिनलँडचे प्रयत्न सुरू आहेत. हेल्सिंकीतल्या प्रेसिडेन्शियल प्रेसिडेन्शियल पॅलेसमधल्या संयुक्त पत्रकार परिषदेत फिनलँड नाटोचं सदस्यत्व मिळवणार असल्याची घोषणा अध्यक्ष साउली निनिस्टो आणि पंतप्रधान सना मरीन यांनी रविवारी केली. आमच्याकडे हा ऐतिहासिक दिवस असल्याचं निनिस्टो म्हणाले. येत्या काही दिवसात फिनलँड संसदेनं या निर्णयावरती शिक्कामोर्तब करणं अपेक्षित आहे. त्यानंतर एक औपचारिक सदस्यत्व अर्ज हा ब्रुसेल्समधील नाटो मुख्यालयामध्ये सादर केला जाणार आहे. दरम्यान रशियाच्या लष्करी कारवाईमध्ये काही चुका झाल्यानं युक्रेन युद्ध जिंकू शकेल असा विश्वास फिनलँडनं व्यक्त केला. युक्रेनला आणखी पाठिंबा देण्यासाठी आणि रशियाच्या धमक्यांना तोंड देत नाटोमध्ये सामील होण्यासाठी फिनलँड, स्वीडन आणि इतरांच्या हालचालींवरती चर्चा करण्यासाठी तीस नाटो सदस्य देशातील शीर्ष मुत्सद्दी बर्लिनमध्ये भेटले होते, तेव्हा ही घोषणा झाली.
फिनलँडसह स्वीडन सुद्धा नाटोमध्ये सामील होईल असा विश्वास फिनलँडच्या पंतप्रधान सना मरीन यांनी व्यक्त केला. आम्ही एकत्र निर्णय घेत आहोत आणि वेळेत निर्णय घेणं खूप महत्त्वाचं आहे असं त्या म्हणाल्या. हेलसिंकीमधील मरीन त्या बोलत होत्या. तर तुर्कस्तानचं मत याबद्दल अनुकूल नसल्यामुळे फिनलँडचे अध्यक्ष साउली निनिस्टो रेसेप तय्यिप एर्दोगान यांच्याशी चर्चा करत असल्याचं त्यांनी सांगितलं. आम्ही तुर्की आणि इतर देशांशी या विषयावरती चर्चा केली आणि आतापर्यंत सर्वांनी फिनलँडच्या नाटो सदस्यत्वाबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया दिल्याचं मरीन म्हणाल्या. बफेलो सुपरमार्केटमध्ये दहा जणांना गोळ्या घालून ठार करणाऱ्या अठरा वर्षीय तरुणानं कृष्णवर्णीयांची सर्वाधिक वस्ती असलेल्या ठिकाणांनाच लक्ष्य करण्याचं ठरवलेलं होतं अशी माहिती समोर येते. यासाठी हा तरुण एक दिवस अगोदर तिथे पोहोचला होता असं तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं. अधिकाऱ्यांनी म्हटलं की या हल्लेखोरानं एकूण अकरा कृष्णवर्णीयांवरती वांशिक द्वेषानं प्रेरित होऊन थेट गोळीबार केला. रविवारी उशिरा मतदानाच्या तिसऱ्या फेरीत विद्यमान नेत्याचा पराभव केल्यानंतर सोमालियाचे माजी अध्यक्ष सर्वोच्च पदावरती परत निवडून आलेले आहेत. हसन शेख मोहम्मद यांनी दोन हजार बारा पासून दोन हजार सतरा दरम्यान राष्ट्राध्यक्ष म्हणून काम केलं होतं. आफ्रिकन युनियन शांतिरक्षकांद्वारे संरक्षित असलेल्या हॅलन लष्करी छावणीमध्ये वरिष्ठ आणि कनिष्ठ विधानमंडळाच्या सदस्यांनी गुप्त मतदानाद्वारे अध्यक्षांची निवड केली. देशाचा कायापालट करणाऱ्या आर्थिक मंदीच्या पार्श्वभूमीवर नवीन संसद निवडण्यासाठी रविवारी लेबनीज मतदारांनी मतदान केलं, पण या निवडणुकीमुळे राजकीय परिस्थिती लक्षणीयरित्या बदलेल अशी अपेक्षा कमी आहे. लेबनानचे सर्वात गरीब शहर असलेल्या त्रिपोली या उत्तरेकडील शहरामध्ये वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे अनेक मतदान केंद्र बंद होती आणि मतदान करण्यापूर्वी मतदार त्यांच्या मोबाईल फोनच्या प्रकाशाचा वापर करून नावं आणि मतदार याद्या तपासताना दिसले. गर्भपात हक्क समर्थकांनी शनिवारी शेकडो मोर्चे आणि रॅलींमध्ये निदर्शनं करून आपला संताप व्यक्त केला. सर्वोच्च न्यायालय लवकरच गर्भपाताचा घटनात्मक अधिकार रद्द करेल, जो जवळजवळ अर्धशतकापासून टिकून आहे आणि स्त्रियांच्या पुनरुत्पादक निवडींसाठी त्याचा काय अर्थ होऊ शकतो याबद्दल त्यांची भीती आहे. लॉस एंजलिसमध्ये स्थानिक सरकारी अधिकारी आणि सेलिब्रिटींना सर्वोच्च न्यायालयाच्या संभाव्य निर्णयाबद्दल त्यांच्या असंतोषाचा आवाज ऐकण्यासाठी सिटी हॉल जवळच्या पार्कमध्ये हजारो लोक जमले होते. न्यूयॉर्कमध्ये महिला हक्क वकील कार्यकर्त्यांची आणि गर्भपाताच्या अधिकाऱ्यांच्या साथीदारांची ज्वलंत भाषणं ऐकण्यासाठी एकत्र जमले होते. रो वेड संहिताबद्ध करण्यासाठी सिनेटला पुरेशी मतं गोळा करण्यात यश आलं नाही किंवा अपयश आलं आणि दरम्यान रोच्या जागी आणि सर्व महिलांसाठी कायदेशीर गर्भपात शक्य आहे, त्याची आर्थिक पार्श्वभूमी काही असली तरी एखाद्याला आशा असू शकते असं गर्भपात हक्क वकील जून डफी यांनी सांगितलं.
शेकडो एलजीबीटी कार्यकर्त्यांनी सोलमधील राष्ट्रपती कार्यालयाजवळ समानता रॅली काढली. सहभागींनी देशाचे नवे राष्ट्राध्यक्ष युन सुक येओल यांना भेदभाव विरोधी कायदे त्वरित मंजूर करण्याची विनंती केली. योंगसान स्टेशनच्या बाहेर रॅलीनंतर कार्यकर्त्यांनी सुमारे एक पूर्णांक चार किलोमीटर अंतरावरती असलेल्या अध्यक्षीय कार्यालयाकडे मोर्चा वळवला. नवीन अध्यक्ष एलजीबीटी लोकांचं ऐकतील अशी आशा आहे, जे समाजापासून दुरावलेले आहेत, असं रॅलीतील सहभागी जय पार्क म्हणाले. अल जझीराच्या पत्रकाराच्या अंत्यसंस्काराच्या वेळी उपस्थितांवरती पोलिसांनी केलेला हल्ला म्हणजे मानवी हक्कांचं आणि आंतरराष्ट्रीय नियमांचं गंभीर उल्लंघन झाल्याचं इस्रायलचे कॅथलिक धर्मगुरूंनी म्हटलं. जेरुसलेममधील सेंट जोसेफ हॉस्पिटलमध्ये सोमवारी झालेल्या पत्रकार परिषदेत लॅटिन कुलपिता पियर बॅटिस्टा यांनी ही प्रतिक्रिया दिली. दिवंगत पत्रकार शिरीन अबू अकले यांची शवपेटी ज्यांनी उचलली त्यांच्यावर मारहाण करणं म्हणजे बळाचा असमान वापर असल्याचं ते म्हणाले. या कृत्यामुळे कॅथलिक चर्चचा अनादर झाल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान इस्रायली सैन्यानं प्राणघातक गोळी झाडल्याचा पुरावा असल्याचा दावा एका स्वतंत्र संशोधन पथकानं केलाय. देशभरात गेल्या चोवीस तासात एक हजार पाचशे एकोणसत्तर नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली. एकोणीस रुग्णांचा मृत्यू झाला. कोरोना बळींची संख्या पाच लाख चोवीस हजार दोनशे साठ वर पोहोचली आहे. सध्या देशभरात सोळा हजार चारशे कोरोना रुग्णांवरती उपचार सुरू आहेत, तर दोन हजार चारशे सदुसष्ट रुग्णांनी कोरोनावर मात केली. कोरोनावरती मात केलेल्या रुग्णांची एकूण संख्या चार कोटी पंचवीस लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे दहा झाली आहे. अमेरिकेतील प्रशासनानं लसी आणि उपचारांसाठी नवीन निधी त्वरित मंजूर केला नाही तर येणाऱ्या हिवाळ्यात कोरोना संकटाचा गंभीर सामना करावा लागेल, असा इशारा व्हाईट हाऊसचे कोविड नाईन्टीन समन्वयक डॉक्टर आशिष झा यांनी गुरुवारी दिला. अमेरिकेच्या नागरिकांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, त्यामुळे त्यांना कोरोना संसर्ग पुन्हा होण्याचा धोका आहे. नागरिकांना बूस्टर डोसची आवश्यकता असल्याचं त्यांनी सांगितलं. या वर्षाच्या अखेरीस कोरोनामुळे दहा कोटी नागरिकांना संसर्ग होण्याचा इशारा त्यांनी दिलाय. रियालिटी टेलिव्हिजन स्टार टॉड आणि ज्युली क्रिस्ली यांच्यावरती बँक फसवणूक आणि कर चुकवेगिरी या आरोपांसाठी फेडरल खटला सोमवारपासून अटलांटामध्ये सुरू होणार आहे. हा खटला सुरू झालेला आहे. टॉड आणि ज्युली क्रिस्लीवरती सर्वात आधी ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये आरोप लावण्यात आले होते आणि यावर्षी फेब्रुवारीमध्ये नवीन आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. फिर्यादींचा आरोप आहे की कर्जासाठी अर्ज करताना या दोघांनी बनावट कागदपत्र बँकेकडे सादर केली होती. पुढच्या वर्षीचा ऑस्कर पुरस्कार सोहळा तेरा मार्चला पार पडणार असल्याचं Academy of Motion Pictures Arts and Sciences यांच्याकडून जाहीर करण्यात आलं. एबीसी वाहिनीवरती सोहळ्याचं प्रक्षेपण केलं जाईल. विल स्मिथनं ख्रिस रॉकवरती हात उचलल्यानं यावर्षीचा सोहळा इतर पुरस्कार सोहळ्यांपेक्षा याच कारणामुळे चर्चेत होता. या प्रकारानंतर विल स्मिथनं अकॅडमीचा राजीनामा दिला. त्याला यापुढे दहा वर्ष ऑस्कर सोहळ्याला उपस्थित राहता येणार नाहीये. कान फिल्म फेस्टिवलची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सतरा ते अठ्ठावीस मे दरम्यान फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. यावर्षी या प्रसिद्ध महोत्सवाचं पंच्याहत्तरावं वर्ष आहे आणि फेस्टिवलसाठी मोठे बॅनर्स लावण्यात आले.
या फेस्टिवलसाठी हॉटेल सुद्धा सज्ज झाली आहेत. मोठ्या सेलिब्रिटींच्या बर्थडे पार्टीसाठी तयारी झाली आहे. कोरोनाच्या संकटकाळानंतर प्रथमच पुन्हा पूर्वीच्या उत्साहात फेस्टिवल पार पडेल असा विश्वास गिल्स बॅस्टन यांनी व्यक्त केला. कॉकटेलसाठी ले मॅजेस्टिक हॉटेलला प्रसिद्ध आहे. राणीपदाला सत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं लंडनमध्ये कार्यक्रम सुरू आहेत. विंडसर कॅसलमधल्या कार्यक्रमाला राणी एलिझाबेथ द्वितीय उपस्थित होत्या. त्यांच्या कारकिर्दीवरती आधारित एक विशेष कार्यक्रम सुद्धा दाखवण्यात आला. यात तब्बल एक हजार कलाकार, पाचशे अश्व सहभागी झाले होते. दोन ते पाच जून दरम्यान त्यांच्या कारकिर्दीनिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आणि झेक प्रजासत्ताकमध्ये जगातील सर्वात लांब सस्पेन्शन ब्रिज उघडला गेलाय. जगातील अशा प्रकारचा सर्वात लांब बांधकाम असलेला पादचारी झुलता पूल चेक प्रजासत्ताकमधील माउंटन रिसॉर्टमध्ये उघडण्यात आलाय. सातशे एकवीस मीटर लांब पूल समुद्रसपाटीपासून अकराशे मीटरपेक्षा जास्त उंचीवरती बांधला गेलाय. हे पर्वतांच्या दोन कड्यांना जोडतो आणि खाली असलेल्या दरीच्या वर पंच्याण्णव मीटरपर्यंत लटकतोय. आणि या सगळ्या आंतरराष्ट्रीय घडामोडींसोबतच वेळ झाली जगाच्या पाठीवर आमच्या विशेष बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. सगळ्या ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी तुम्ही न्यूज एटीन लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती सुद्धा आम्हाला फॉलो करा.